मित्रांनो, आता ही पहिलीच बोनी झाली. बच्चे बघा तुम्ही, क्वालिटीचे बच्चे त्यांना गाडीमधूनच दिलेले आहेत. दादा हे मेकरचे आहेत, बुलढाणा मेकर. दादा नमस्कार, क्वालिटी कशी वाटली ते सांगा अगोदर.
नमस्कार. एक नंबर क्वालिटी.
एक नंबर.
हा, चौदा हवे.
सौदा वगैरे व्यवस्थित झाला? जो दाम दिला दाम सर क्वालिटी आवडली तुम्हाला?
हा, आवडले.
सौद्यामध्ये काही तसं किसकिस वगैरे?
नाही नाही, काहीच नाही, काहीच नाही.
हां, काहीच नाही ना. अं, कुठलं गाव?
मेकर, बुलढाणा जिल्हा, तालुका मेकर.
बुलढाणा जिल्हा. बरं, कसे झाले?
हा, सात हजार तीनशे.
केवढ्यात घेतले? सात हजार तीनशे. मित्रांनो, सात हजार तीनशे मध्ये बोकड घेतलेले. किती बोकड घेतले आता हे?
वीस.
वीस बोकड घेतले. मित्रांनो, सात हजार तीनशे मध्ये वीस बोकड होते. तर पण त्यांनी फक्त एक बोकड सोडला आणि एक पाट टाकलेली आवट. मग आता एकोणीस बोकड आणि एक आवट आहे. टोटल असं वीसचा सौदा सात हजार तीनशे प्रमाणे झालेला आहे. तुम्ही पाहू शकता, क्वालिटी वगैरे एक नंबर आहे. बच्चे भुके आहेत, चरल्यानंतर बच्चे पाहायचं काम एक नंबर आहे. पब्लिक बघा. आता हे दादा पण इगतपुरीहून आलेले आहेत, त्यांची दावण तिकडे. त्याच्यानंतर तिकडे पंढरपूरवाले आहेत, अजून पाचोरा भागातील आलेले आहेत, काही शिरपूर भागातील आलेले आहेत. दादा काही नाराजगी नाही ना?
नाही, काहीच नाराज नाराज.
हो चालेल.
एकदम ओके.
हो, सात हजार तीनशे प्रमाणे. मित्रांनो, आपण किंमत सांगताना पाच पासून साडेसात सांगतो. साडेसातच्या वर आपण पट्टीमध्ये कधी कुदू देत नाही. हे बघा मित्रांनो, गाड्या उतरते. ही एक गाडी आहे, ही दुसरी गाडी आहे. एक पंढरपूरवाले, त्याच्यानंतर एक मेहकरवाले, बुलढाणा मेहकर, त्यांना दावण दिलेली आपण. आणि एक इगतपुरीवालेच, त्यांची अल्टो तिकडे गेली, भाऊ तिथे उभे आहेत इगतपुरीवाले. तर आता बघा बच्चांची क्वालिटी बघा एकदा. बच्चे पूर्ण जंड आलेले आहेत. बच्चे बघा, दोन दिवसापासून भुके बच्चे, पण बच्चांची क्वालिटी बघा तुम्ही. चालू त्यांच्या समोरच गाडी आपण उतरवतोय, कुठल्याही प्रकारचं काहीच खाऊ घातलेलं नाहीये. चारा आत्ताशी आपण आणलेला आहे, इकडे तुम्ही पाहू शकतात. आता ज्यांचा लांबचा पट्टा राहील, जसे पंढरपूरवाले झाले, यांना आपण गाडीमध्ये असा चारा वगैरे बांधून देऊ की तुम्हाला लांब जायचं या हिशोबाने. आता ज्यांना जे पटेल त्या बच्चे ते बांधतील त्यांच्या इच्छेनुसार. हे बघा बच्चाची क्वालिटी बघा. हे बघा बच्चा, हे ते इगतपुरीवाले आहेत. इगतपुरीवाले बच्चे जे पटले ते बांधून घ्या बरं. बघा दादा बांधताय, यांना आपण सांगितलं बांधताय, ज्याला जे सांगितलं ते बांधून राहिले. हे बघा, हे इगतपुरीवर आले अल्टोवाले. बच्चे बघा एकदम कोटामध्ये हा. हे बघा बच्चा, एक नंबर क्वालिटी बच्चा काढला, अजमेरी, ओरिजिनल अजमेरी बच्चा आहे.
हे बघा बच्च्यांची क्वालिटी मित्रांनो सुपर आलेली दिसते. सगळे जंड बच्चे, बच्चा लय भारी आलेले आहेत सगळे. हे कोटामध्ये बघा मुंडा आहे, करवली कोटा, एक नंबर क्वालिटी मुंडामध्ये करोला कोटीमध्ये. मित्रांनो आपण सगळ्यांना बांधायला लावलेले आहे, फक्त इगतपुरवाले गमत पाहू राहिले. असो ज्याची इच्छा. इकडे बांधताय. हे बघा, हो हो चहा घेतो. हे बघा आता वरचा कंपार्टमेंट, खालच्या कंपार्टमेंटमध्ये सगळे मोठे बच्चे होते. आता वरच्यामध्ये ज्याचं थोडं बजेट कमी आहे त्यांचे थोडे बारीक बच्चे पण आहेत. पण बच्चे मित्रांनो क्वालिटीचे बघा, एकदा बच्च्याची क्वालिटी बघा वरती पण. आता वरच्या कंपार्टमेंट खाली करतोय. नाही नाही पहिले बच्चे धरून घेऊया, पहिले बच्चे धरून घेऊया, नंतर पहिले बच्चे धरून घेऊया. लांबून आले ते, हे गाडीवर आले ते आता आता याच्यावरती. भाऊ बच्चे बच्चे पडले ते जरा वरून उतरवतोय. हा फक्त बांधलेलं नको सोडा कोणाचे. हे बघा. आता हे थोडे अं, छोटे बच्चे आहेत, कमी दामचे. मित्रांनो आपला संपूर्ण जो कारभार आहे कस्टमरांच्या समोरच आहे. आपण किमती पण ओपनच बोलत असतो. आपण कुठल्याही पद्धतीत अं, सौदा झाकून करत नाही. जे ते समोर जसं चालू गाडीतनं माल उतरेल तसं कस्टमरांना आपण माल देण्याचा प्रयत्न करतो. आता माझ्यापाशी मित्रांनो दोन आठवड्यापासून कोटाचं टोकन पडलेलं आहे, त्यांना पन्नास बोकड पाहिजेत. मित्रांनो तुम्ही पाहू शकता कोटाचे बोकड कमी येतात भरपूर. आपल्यापाशी शिरोही गुजरी अजमेरीमध्ये तुम्हाला बोकड बघायला भेटेल. बघा अजमेरीचे शिरोहीचे, हा बघा गुजरी असा असतो, हा बघा गुजरीमध्ये असा असतो. बऱ्याच जणांना गुजरी माहिती नाही, तर गुजरी दाखवण्याचा प्रयत्न करतो. हा बघा हा गुजरीमध्ये येतो. हे बघा हे गुजरीमध्ये येतो. बघा हा गुजरीमध्ये, हा बघा गुजरीमध्ये तो जो चालला तो पण हा बघा हा बघा, इकडे ओरिजिनल गुजरी हा हा सिरोही आहे, अजमेरी आहे, तो तिकडे ते अजमेरी गुजरी आहे. गुजरी आपण बघा, तर गुजरी बऱ्याच लोकांना माहित नाही, गुजरी नसेल वगैरे. हे बघा, हा सिरोहीमध्ये, हा अजमेरी आहे, हा अजमेरी. अजमेरीमध्ये डार्क, थोडा लाईट, मीडियम कलर पण येतात. हा बघा, हा गुजरीमध्ये, ही पण खूप भारी जात गुजरी. हे अजमेरीमध्ये आहेत. हो, हे सिरोहीमध्ये बघा, वस्तू बघा, एक नंबर आहे. हे बघा, दावण बांधून ठेवलेली आहे. भैया थोडं चालूच आहे बघा बच्चे बांधणे लोकांचं, पब्लिक आहे. हे बघा, दावण दिली जाते. भाऊ, बच्चे बांधून घ्या, नंतर म्हणशाल बच्चे दावण दिली, बच्चे बांधून घ्या.
दामन दिए तुम बांधे हो.
ही पाट आहे आवड फिमेलमध्ये, कोटा फिमेल आहे. हे गुजरीमध्ये बघा बोकड आहे. मित्रांनो, याची किंमत तुम्हाला सांगतो मी, याची जी किंमत आहे याची किंमतपेक्षा स्वस्त राहील असं धरून चला, कारण की क्वालिटी वेगळी, हा थोडा मोठा आहे, याची किंमत याच्यापेक्षा कमी राहील, कारण की वस्तू छोटेला नाही महत्त्व, क्वालिटीला महत्त्व असतं. आता हिच्या किमतीपेक्षा आहे ना, तुम्हाला सांगतो, ही पाट आहे ना, या पाटच्या किमतीमध्ये तुम्हाला एक पाट दाखवतो मी, तिची किंमत चांगली राहील, जास्त राहील. तिकडे ते पाट म्हणजे त्याच्यापेक्षा जे छोटं राहील ना त्याची किंमत चा- जास्त राहील, फक्त क्वालिटी पाहिजे. एक पाट पाहिली होती मी, कुठे गेली काय माहिती. आता बघा ही पाट आणि हा बोकड आहे. पाट कुठे गेली ती पाट दिसेल ती बरोबर तुम्हाला सांगेल मी. हे बघा, जे जंड बच्चे असतात ना त्यांचा दाम जास्त असतो. चालू इकडे बांधणं. हे बघा, करवली कोटामध्ये ते कोटा दहा पंधरा वीस दहा पंधरा वीस न घेतात. चालू आहे वरून बच्चे काढणं.
किती घेतले?
चार.
हा सात चार हे चार का?
चार. चार चार.
हं. मित्रांनो चार बच्चे तो तिकडचा नाही आहे, इकडचे आहे. केवढं घेतले?
ते सहा सहा हजार सांगितले.
सहा सहा हजार रुपयाने. मित्रांनो चारच घेतले सहा सहा हजार प्रमाणे. हे बघा सहा हजार प्रमाणे चार. कुठलं गाव?
राणीचं बांबरू.
राणीचं बांबरूड का?
पाचोरा तालुका.
पाचोरा तालुका, बरोबर. ठीक आहे. क्वालिटी आली भाऊ? मग हो चालतं, ठीक आहे. मित्रांनो आता हे बोकडांचा सौदा झालेला आहे, तुम्ही पाहू शकतात. दादा कुठले?
मी आप्पासाहेब काळेबाग, माळशिरस, पंढरपूर जवळ, पंढरपूर पासून बावन्न किलोमीटरवर राहतो मी आणि तिथून मी इथं आलोय आज धुळेमध्ये.
धुळ्यामध्ये.
आणि धुळ्यामध्ये येऊन हे मला आवडलेले कोटा आणि शिरोईची, कोटाचे सात आणि शिरोईचे चार असे बकरे मी घेतले साडेसात हजार प्रमाणे.
हां मित्रांनो क्वालिटी बघा, एकदा क्वालिटी बघून घ्या तुम्ही. त्यांना बोकड दिले आपण क्वालिटीचे. आणि हे बोकड जर तुम्हाला घ्यायचे असतील तर त्यांचा ॲड्रेस तुम्हाला देतोय, मोबाईल नंबर तुम्ही माझ्यापासून फोन लावून तुम्ही मोबाईल नंबर त्यांचा घेऊ शकतात. गाव कुठलं म्हणले?
माळशिरस. माझा मोबाईल नंबर आहे त्र्याऐंशी एकोणतीस एकतीस अठ्ठावीस एक्केचाळीस.
बरं, कसे घेतले बोकड?
साडेसात हजार.
साडेसात प्रमाणे. ठीक आहे, चालतं. मित्रांनो त्यांचा मोबाईल नंबर दिला, तुम्ही माझ्या माझ्याकडून देखील त्यांचा नंबर मागू शकता तुम्ही. त्यांचा नंबर देऊ शकेल मी तुम्हाला, काही टेन्शन नाही. जर तुम्हाला घ्यायचे असतील तर दोन पाच दोन पाच वाले जे असतील, ज्यांना एवढं लांब येणं जमत नाही, तर त्यांनी माझ्यापासून नंबर घेऊन घेऊ शकता तुम्ही. क्वालिटी बघा एकदा. त्यांची खरेदी दोन साडेसातशे आहे. त्यांना दोन पाचशे रुपये निघाले, तुम्हाला बोकड देऊन देतील. तुम्हाला दोन पाचसाठी ते यायचं काम नाही, तिथून तुम्ही खरेदी करू शकता. अकरा बोकड झाले
अकरा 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 आहे काका.
मित्रांनो. आता बघा परत त्यांनी बोकड घेतले, एक मध्ये टाकला गेला. हे किती काढले ते?
दहा.
दहा काढले काय? बरं, हे परत दहा आहेत. आणि ते पहिले अकरा का?
पहिले अकरा आणि दहा एकवीस.
बर हां मित्रांनो हे पण झाले साडेपाच प्रमाण झाले. जर तुम्हाला घ्यायचे असेल तर तुम नंबर तुम्हाला देऊन देतो मी, तुम्ही त्यांच्याशी संपर्क साधा. साडेपाच प्रमाणे झाले. आता ओले झाले ते, पाऊस पडला म्हणून. दादा क्वालिटी आवडली ना?
हा, एक नंबर.
हो काका.
मित्रांनो, हे बघा, बोकड दिली इथं. भैया, गाव कुठलं? हा, तुलसीराम आहे इधर.
M P Jamnia Nagalwadi.
M P.
M P M P.
गाव कुठलं बोललं?
Jamnia Nagalwadi.
बरं, कसे घेतले?
ये छः हजार दो सौ.
कितने बार आया तू इरफान के पास?
ये मैं पाँच साल से ले रहा हूँ, पाँच साल से ले रहा हूँ.
पाच साल से. हा? मित्रांनो, पाच वर्षापासून येतो तो इरफान पासून बोकड घेऊन जातोय. याची बोकडची क्वालिटी कशी असते?
मस्त एकदम.
हो, बनते का बोकड चांगलं बनते का? चालेल, ठीक. आता किती घेतले?
आता
तेवीस. ठीक आहे. मित्रांनो, हा स्वतः पण येतो, त्याच्या जोडीदारांना पण घेऊन येतो, बोकड वगैरे घेतो. त्याने एकट्याने सुरुवात केली होती. आता त्याला पण भरपूर लोक त्याच्या भागातले इरफान पाशी घ्यायला जातात. आता येतो तो इकडनं एम पी कडून. बरं, आपली गाडी पण एम पीमधून येते, पण मग आपण माल इथे विकतो आपल्या जागेवरती. बरेच लोक सांगतात, आमच्या भागातून कुठे गाडी येते का, काय येते का? मित्रांनो, माल फक्त तुम्हाला धुळ्यामध्येच भेटेल. त्याला इथून गाडी लावून दिलेली, एम एच अठरा धुळ्याची गाडी लावून दिली त्याला. आपण आपण इथून पण गाडी लावून देतो सोयीस्कर रेटमध्ये. बटू दादा, किती किलोमीटर झाले? एकशे वीस किलोमीटर. काय भाडं घेतलं? पस्तीसशे रुपये. मित्रांनो, एकशे वीस किलोमीटरला पस्तीसशे भाडं घेतले. मित्रांनो, तीन बोकड दिले आता, फक्त तीनच घेतले दादांनी. अ भाई, थांब रे भाऊ. दादा घेऊन झाला, उचलून घेऊन झाला.
दादा, ऐसा नाम नाम का साडे
हे बघा, कुठले? टाकण्याचे घेतले. हा, फोन केला. केवढा घेतले? साडेसहा. मित्रांनो, साडेसहा प्रमाणे घेतलेले. हे बघा, तीनच घेतले त्यांनी. क्वालिटी आवडली दादा? हं, चालतं, ठीक. मित्रांनो, कोकरू पण आहेत. बऱ्याच जणांचे कोकरूसाठी फोन असतात, तर घ्यायचे असेल तर लगेच कॉन्टॅक्ट करा, कोकरू तुम्हाला भेटून जातील. आणि चार हजार रुपये नगपास.
ये दादा, चार हजार रुपये नग से.
मित्रांनो, चार हजार प्रमाणे तुम्हाला कोकरू भेटतील.
आठ दस किलो जिंदा वजन आएगा.
आठ दस किलो जिंदा वजन आहे, आठ दहा किलो जिवंत वजन आहे. पाऊस, आता पाऊस चालू होता म्हणून आम्ही सगळे बच्चे गाडीत टाकून घेतले. हे बघा, इकडे तुम्हाला ओलं बघायला भेटेल. पाऊस चालू होता आता. हे बघा, खाली ओलं ओलं दिसेल बघा तुम्हाला. त्याच्यामुळे बच्चे आम्ही गाडीत टाकले आज. अं, मित्रांनो, नव्वद बच्चे नव्वद बच्चे विकले ना आपण? हां मित्रांनो, नव्वद बच्चे विकले आम्ही आज. हे बघा, हे कोकरं आहेत, अं, राजस्थानी कोकरू आहे ते. यांची जात कोणती आहे?
की जा.
नसल नाही पता है क्या?
नसल नहीं पता यार, लेके आया मैं.
लेके आहे. चलो, ठीक आहे. मित्रांनो, माल कमी भेटतो तिकडे बाजारामध्ये देखील.
क्या कोकरू लेके.
हा, त्याच्यामुळे कोकरं आणावं लागले गाडीचा लोड करण्यासाठी. अं, जवळपास कोकरू किती होते आता? हे बारा आणि ते दोन विकले आपण.
पंद्रह दे.
चौ- चौदा पंधरा आहे ना? ठीक आहे, म्हणजे हे तेरा आहे.
आठ दस किलो जिंदा वजन है.
हो.
चार हजार रुपये से आएंगी मतलब की.
चार हजार प्रमाणे भेटून जातील. मित्रांनो, चार प्रमाणे तुम्हाला भेटून जातील. घ्यायचं असेल तर संपर्क साधा. आता गाडीमध्ये जवळपास अं, कितनी बकरे हवी हो आपने? साठ बकरे.
साठ.
हां, टोटल यांना पकडून साठ बकरे तर अं, नव्वद बकरे बिके.
नव्वद बकरे बिके.
मित्रांनो, आपण चालू चालू नव्वद बोकड, फक्त दोन तासामध्ये नव्वद बोकड विकलेले आहेत आपण. आता थोडा पाऊस सुरू झाला. घ्यायचं असेल तर पुढच्या गाडीसाठी लगेच संपर्क साधा. जर कोणी जवळपासचे असतील तर, चालू चालू धुळ्यामधले असतील तर कोणी येऊन बघून घ्यायची बोकड ते. फोन करा.